नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्रियंका ग्लोबल ऑनलाईन मराठीमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आज आपण महाराष्ट्र सेट परीक्षा 15 जून 2025ला आपलं महाराष्ट्र सेट एक्झामिनेशन आहे आणि महाराष्ट्र सेट परीक्षा जर आपण पेपर 2 इतिहास या विषयातून देत आहात तर हिस्ट्रीमध्ये टोटल आपल्याला 10 युनिट्स अभ्यासक्रमामध्ये दिलेले आहे आणि या 10 युनिट्सपैकी टोटल 3 युनिट्स आपल्याला मॉडर्न history यावर आधारित आहे आणि नक्कीच आपल्या परीक्षेच्या दृष्टिकोनातून 16+ क्वेश्चन्स जे आहे आपल्याला आधुनिक भारताचा इतिहास या भागावर विचारण्यात येणार आहे. त्यामुळे येणाऱ्या परीक्षेचं इतिहास या विषयातून अभ्यास करीत आहात तर आजचा पर्टिक्युलर सेशन आपल्या सगळ्यांसाठी खूप महत्त्वपूर्ण होणार आहे. आज आपण टॉप 13 क्वेश्चन्स आपण आधुनिक इतिहासावर अध्ययन करणार आहोत, जेणेकरून येणाऱ्या परीक्षेमध्ये आपल्याला आणखीन प्रॅक्टिस होईल आणि अल्टिमेटली आपलं जे महाराष्ट्र सेट एक्झामिनेशन आहे ते पूर्णतः ऑब्जेक्टिव्ह फॉर्ममध्ये असतं, वस्तुनिष्ठ स्वरूपाचं आहे. त्यामुळे क्वेश्चन आन्सरचं प्रॅक्टिस आपण करणं अत्यंत महत्त्वाचं ठरतं. सुरू करूया आपल्या सिरीजला. पण सिरीज सुरू करण्यापूर्वी महाराष्ट्र सेट एक्झामिनेशन यासाठी 40 डेज रेकॉर्डेड बॅच आपली स्टार्ट होत आहे 12 मे पासून. सो 12 मे पासून स्टार्ट होणाऱ्या बॅचला आपण जॉईन करा. या कंप्लीट बॅचमध्ये लाईव्ह सेशनही मिळेल. या व्यतिरिक्त हिस्ट्रीवर आधारित टोटल 10 युनिट्स आणि या 10 युनिट्सवर आधारित आपल्याला रेकॉर्डेड फॉर्ममध्ये कंप्लीट व्हिडिओ लेक्चर्स अवेलेबल आहे. सोबतच शॉर्ट स्वरूपाच्या नोट्स आहे. PYQ with detail solution आपल्याला मिळेल. MCQs available आहे, युनिट वाईज वीकली टेस्ट आहे. या व्यतिरिक्त 12 मे पासून आपण नवीन बॅच सुरू करीत आहोत. या ऑफिशियल नंबर्सवर आपण कॉन्टॅक्ट करा आणि कोर्सला जॉईन करा. जॉईनिंगची फीज 8000 आहे, पण 40 डेजसाठी 8000 आपल्याला परवडे योग्य नाही, त्यामुळे आपल्याला डिस्काउंट मिळेल आणि फीज देखील कमी करून मिळेल. सो आजच आपण ऑफिशियल नंबर्सवर कॉन्टॅक्ट करा. 12 मे पासून सुरू होणाऱ्या बॅचला लवकरात लवकर जॉईन करा. सो क्वेश्चन आहे, काँग्रेस चळवळ ही जनतेने प्रेरित केलेली नव्हती किंवा ती त्यांच्याकडून कल्पित किंवा नियोजित नव्हती असं कोणाचं ओपिनियन आहे? A Lord Dufferin, B Sir Syed Ahmad Khan, C आहे लॉर्ड कर्झन की डी लाला लजपत राय. सो ऑब्व्हियसली हे लाला लाजपत राय यांचं विधान आहे ना. यांनी यंग इंडिया या पुस्तकात काँग्रेसच्या अपयशाचे कारणे म्हणून पर्टिक्युलर स्टेटमेंट जो आहे ते दिलेला आहे. नेक्स्ट आहे, खालीलपैकी कोणी लिहिले की सुरुवातीच्या काँग्रेस नेत्यांच्या हॅमचा वापर विद्युत वाहक म्हणून करण्याची आशा होती?
A Jagdish Chandra, B G S Sardesai, C Shekhar Bandyopadhyay की डी विपिन चंद्र. सो हा पर्टिक्युलर स्टेटमेंट विपिन चंद्र यांचा आहे. विपिन चंद्र यांनी लिहिलं की सुरुवातीच्या काँग्रेस नेत्यांना हॅम्सचा वापर विद्युत वाहक म्हणून करण्याची आशा होती म्हणून. So D. Next, 1904 मध्ये बंगालच्या फाळणीचं उद्दिष्ट संयुक्त बंगाल ही एक शक्ती आहे, विभाजित बंगाल वेगवेगळ्या दिशेने जाईल, हे कोणी मत व्यक्त केलं? A Lord Curzon, B Lord Morley, C H S Risley की D Alexander Mackenzie. So particular हा बंगालचं विभाजन, ठीक आहे, आणि बंगाल विभाजनासाठी हा पर्टिक्युलर स्टेटमेंट H H Risley यांनी केलेला आहे, त्यामुळे ऑप्शन सी. नेक्स्ट क्वेश्चन आहे, मी राजकारणाचा पहिला धडा सुरेंद्रनाथ बॅनर्जी यांच्या चरणी शिकलो, हा कोणाचा विधान आहे? A Subhashchandra Bose, B Abul Kalam Azad, C Muhammad Ali Jinnah की M A Ansari. So हा जो पर्टिक्युलर स्टेटमेंट आहे मोहम्मद अली जिना यांचा आहे. जिनांचं म्हणणं विधान आहे की मी राजकारणाचा पहिला धडा सुरेंद्रनाथ बॅनर्जी यांच्या चरणी शिकलो. नेक्स्ट आहे पर्टिक्युलर स्टेटमेंटच आहे, जसे एक इंग्रज त्यांच्या स्वतःच्या देशात किंवा त्यांच्या वसाहतीमध्ये बाहेरील व्यक्ती म्हणून नव्हे तर मालक म्हणून राहतो, तसं मला माझ्या देशात राहायचं आहे असं कोण म्हटलं? A P C Pal, B आहे बाळ गंगाधर टिळक, सी आहे महात्मा गांधी आणि डी आहे लाला लजपत राय. सो ऑब्व्हियसली मित्रांनो हा बाळ गंगाधर टिळक यांचं स्टेटमेंट आहे. जसं एक इंग्रज त्यांच्या स्वतःच्या देशामध्ये जे आहे किंवा वसाहतीत बाहेरचा व्यक्ती नसून मालक म्हणून राहतो, तसं मला माझ्या देशात राहायचं आहे असं बाल गंगाधर टिळक यांनी म्हटलं आहे. नेक्स्ट आहे, स्वराज्य हे सामान्य लोकांसाठी असावे आणि केवळ विशिष्ट वर्गासाठी नसावं हे सूत्र कोणी जाहीर केलं? A C R Das, B C Rajagopalachari, C आहे गोपीनाथ साहा की डी मोतीलाल नेहरू. सो मित्रांनो हे गोपीनाथ साहा यांचा हा स्टेटमेंट आहे की स्वराज्य हे सामान्य लोकांसाठी असावं, तो विशिष्ट वर्गासाठी मर्यादित नसावं म्हणून. नेक्स्ट क्वेश्चन आहे, जो कोणी या देशातील लोकांच्या कल्याणासाठी काम करतो मग तो मुस्लिम असो की इंग्रज, तो परदेशी नाही. 1916 मध्ये ही घोषणा कोणी केली आहे? A Motilal Nehru, B Annie Besant, C B G Tilak की डी मौलाना आझाद. सो मित्रांनो, हा स्टेटमेंट BG Tilak यांनी केलेला आहे. नेक्स्ट, खालीलपैकी कोणाचं लेखन आहे की राजकीय स्वातंत्र्य हे राष्ट्रांचं जीवन आहे. राजकीय स्वातंत्र्य हे पहिले आणि प्रमुख उद्दिष्ट न ठेवता कोणत्याही जातीची सामाजिक सुधारणा, शैक्षणिक सुधारणा, औद्योगिक विस्तार आणि नैतिक उन्नती करण्याचा प्रयत्न करणे म्हणजे अज्ञानाचं शिखर आहे, कोणाचं म्हणणं आहे? Lokmanya Tilak, B Aurobindo Ghosh, C Lala Lajpat Rai की डी BR Ambedkar. So हा स्टेटमेंट आहे अरबिंदो घोष यांचं. ठीक आहे, की राजकीय स्वातंत्र्य हे राष्ट्रांचे जीवन आहे. राजकीय स्वातंत्र्य हे पहिले आणि प्रमुख उद्दिष्ट न ठेवता कोणत्याही जातीचे सामाजिक सुधारणा, शैक्षणिक सुधारणा, औद्योगिक विस्तार, नैतिक उन्नती करण्याचा प्रयत्न करणे म्हणजे अज्ञानाचं शिखर आहे म्हणून. नेक्स्ट, घटनांना आपल्याला विचार करायचा आहे. इल्बर्ट विधेयकाचा परिचय, दुष्काळ संहितेची घोषणा, भारतीय पुरातत्व सर्वेक्षणाची स्थापना आणि भारतीय राजपत्राच्या शिक्षणासाठी महाविद्यालय, नगरपालिका आणि ग्रामीण मंडळांचं निवडणूक आधारित स्वराज्य. खालीलपैकी कोणतं जे आहे लॉर्ड रिपन जेव्हा गव्हर्नर जनरल होता याच्याशी संबंधित नाही. ठीक आहे, सो ऑब्व्हियसली हे 3 आणि 4 भारतीय पुरातत्व सर्वेक्षण विभागची स्थापना आणि नगरपालिका आणि ग्रामीण मंडळांना निवडणूक आधारित स्वराज्याचा विस्तार. सो त्यामुळे डी. समोरचा प्रश्न आहे, महिला आणि मुलांच्या कामाच्या तासांवर मर्यादा घालणारा आणि स्थानिक सरकारला आवश्यक नियम बनवण्याचा अधिकार देणारा पहिला कारखाना कायदा कोणाच्या कार्यकाळात लागू करण्यात आलं? A Lord Ripon, B Lord Bentinck, C Lord Canning की D Lord Lytton. So obviously मित्रांनो, हे लॉर्ड रिपन यांच्या टाइम पिरियडमध्ये पहिला कारखाना कानून जे आहे ते आलेलं आहे, त्यामुळे लॉर्ड रिपन ऑप्शन ए इथे योग्य उत्तर आहे. नेक्स्ट आहे, लॉर्ड रिपनला भारताचं तारणहार असं कोणी म्हटलेलं आहे? Alwyn Arnold, B Sarojini Naidu, C P.E. Roberts की डी फ्लॉरेन्स नायटिंगेल. सो नक्कीच हे फ्लॉरेन्स नायटिंगेल यांचं हे रिपनला जे आहे ना भारताचं तारणहार म्हणून संबोधित केलेलं आहे, त्यामुळे ऑप्शन क्रमांक डी. नेक्स्ट आहे, खालीलपैकी कोणती जोडी योग्यरित्या जुळलेली आहे? मेयोने भारतीय रेल्वेची सुरुवात केली.
लिटनच्या टाइम पिरियडमध्ये दिल्ली दरबार म्हणजे दरबार जो आहे दिल्लीला भरला. नॉर्थ ब्रुक प्रिन्स ऑफ एडनबर्गची भारत भेट झाली की रिपन भारताची दुसरी जनगणना करतात. सो ऑब्व्हियसली हे काय आहे, योग्य म्हटलं आहे तर योग्य लिटनच्या टाइम पिरियडमध्ये दिल्ली दरबाराचं आयोजन है ना, त्यामुळे आपण म्हणू शकतो की इथे फक्त बी जे आहे ते योग्य उत्तर आहे, म्हणजे योग्य जोडी आहे. त्यामुळे ऑप्शन क्रमांक बी सोबत इथे आपण जाऊया. नेक्स्ट आहे, खालीलपैकी कोणती जोडी योग्यरित्या जुळत नाही? अयोग्य जोडी कोणती? लॉर्ड रिपन फॅक्टरी कायदा, लॉर्ड लिटन भारतीय विद्यापीठ कायदा, Lord Curzon Imperial Cadet Corps की डी लॉर्ड चेम्सफोर्ड रॉलट कायदा. सो बघा, आपण जर विचार केला रिपनच्या काळामध्ये है ना कारखाना कानून आलेला आहे, चेम्सफोर्डच्या टाइम पिरियडमध्ये रॉलट कायदा आलेला आहे, लॉर्ड कर्झन इम्पेरियल कॅडेट कॉर्प्सचं स्थापना करणारे आहे. Then अयोग्य जर विचार केलं तर लॉर्ड लिटन आहे है ना, कारण जर विचार केलं तर लॉर्ड कर्झनच्या टाइम पिरियडमध्ये भारतीय विद्यापीठ कायदा 1905 आपण अभ्यास करतो, सो बी. नेक्स्ट आहे पर्टिक्युलर दोन यादी आपल्याला या ठिकाणी दिलेल्या आहे आणि या यादींचा आपल्याला मिलान करायचा आहे. बघा, वर्नाक्युलर प्रेस ऍक्ट 1878, भारतीय विद्यापीठ कायदा 1904, इंडियन काउन्सिलिंग कायदा 1909, रॉलट ऍक्ट 1919. कोणाच्या टाइम पिरियडमधील आहे? तर बघा, Lord Chelmsford, Lord Curzon, then Lord Mayo आणि Lord Minto. So obviously इथे आपल्याला क्रोनॉलॉजिकलच बघावं लागेल है ना. चार ऑप्शन आपल्याला दिलेला आहे. पहिल्याचं 1 4 3 2 आहे, ऑप्शन बी आहे 3 2 4 1, ऑप्शन सी आहे 4 2 1 आणि 3 आणि ऑप्शन डी आहे 2 3 1 आणि 4. सो वर्नाक्युलर प्रेस ऍक्ट आलेला आहे लिटनच्या टाइम पिरियडमध्ये, भारतीय विद्यापीठ कायदा 1904 आलेला आहे लॉर्ड कर्झनच्या टाइम पिरियडमध्ये, इंडियन काउन्सिलिंग है ना काउन्सिलिंग ऍक्ट 1909 मोर्ले मिंटो सुधारणा कायदा म्हणतो आपण, आणि ऑब्व्हियसली चेम्सफोर्डच्या काळामध्ये रोलट कायदा 1919 आलेला आहे. या अनुषंगाने इथे आपलं व्हेरी करेक्ट आन्सर ऑप्शन क्रमांक बी आहे. नेक्स्ट, काँग्रेसला कोणी जनादेश दिला? हुशार अल्पसंख्याकांचे प्रतिनिधित्व म्हणून त्यांनी खिल्ली कोणी उडवली आहे काँग्रेसची? ए लॉर्ड रिपनने, B Lord Dufferin, C Lord Curzon की डी लॉर्ड वेलस्ली. सो अल्पसंख्याकांचं प्रतिनिधित्व करणारी काँग्रेस असं खिल्ली लॉर्ड डफरिनने टीका केलेली आहे. पर्टिक्युलर जेव्हा इंडियन नॅशनल काँग्रेसचं रिफॉर्म झालेलं म्हणजे स्थापना जेव्हा झालेली 1885 मध्ये, तेव्हा लॉर्ड डफरीनचं हे स्टेटमेंट आहे. नेक्स्ट आहे, ब्रिटिश भारतीय भूभागाचा शेवटचा मोठा विस्तार कोणत्या गव्हर्नर जनरलच्या कार्यकाळात झाला? चार ऑप्शन आहे, डलहौसी, लिटन, कर्जन आणि डफरीन. सो लास्ट जे विस्तार झालेला आहे तो लॉर्ड डफरीनच्या टाइम पिरियडमध्ये आहे, त्यामुळे ऑप्शन क्रमांक डी. परत यादी दिलेल्या आहे आणि आयोगांसोबत त्यांचं आपल्याला मिलन करायचं आहे, जुळवायचं आहे ना. Andrew Fraser, B Anthony McDonald, C Colin Scott Mancraft आणि डी थॉमस रॉबर्टसन. इकडे यादी 2 बघा, दुष्काळ आयोग, सिंचन आयोग, पोलीस आयोग आणि रेल्वे आयोग. हे खूप महत्वाचा प्रश्न इथे आपण बघत आहोत. तर जोडी लावायचं, अँड्र्यू फ्रेझरचं जर विचार केलं तर हे पोलीस आयोग यांच्याशी संबंधित आहे. अँटनी मॅकडोनाल्ड ऑब्व्हियसली दुष्काळ आयोगाचे अध्यक्ष होते. जसं फ्रेझर जे आहे ना पोलीस आयोगाचे अध्यक्ष होते, तसेच मॅकडोनाल्ड हे दुष्काळ आयोगाचे अध्यक्ष होते. मॅनफ्रिक्स जर आपण विचार केलेलं तर हे सिंचन आयोगासंबंधित पर्सनॅलिटी आहे आणि थॉमस रॉबर्टसन हे रेल्वे ना रेल्वे आयोगाशी संबंधित आहे. तर अशा प्रकारे उत्तर यायला हवं आपलं ऑप्शन क्रमांक ए. समोर 1904 ते 5, 1904 ते 5 कर्जन किचनर वाद खालीलपैकी कशाशी संबंधित आहे? बंगालच्या फाळणी संबंधित, बी व्हॉइसराय काउन्सिलिंगमधील लष्करी सदस्यांचं पद रद्द करण्यासंबंधित, सी आहे पोलीस दलात थेट भरती की कलकत्ता विद्यापीठाची स्वायत्तता. किचलर हा जो आहे ना ऑब्व्हियसली लष्कर संबंधित व्यक्ती आहे, त्यामुळे लक्षात घ्या व्हॉइसराय काउन्सिलिंगमधील लष्करी सदस्यांचं पद रद्द करणे या संबंधित लॉर्ड कर्झन आणि किचनर यांचं वाद संबंधित आहे. नेक्स्ट, लॉर्ड कर्झन यांनी खालीलपैकी कोणते पहिले पाऊल उचलले नाही? कलकत्ता महानगरपालिका सुधारणा कायदा, भारतीय विद्यापीठ कायदा, भारतीय अधिकारी गुपिते सुधारणा कायदा की Vernacular Press Act. Obviously Vernacular Press Act हे लॉर्ड कर्झनच्या टाइम पिरियडशी रिगार्डिंग नाही, संबंधित नाही, इतरत्र आहे, त्यामुळे ऑप्शन डी. नेक्स्ट आहे The Problems of the Far East या पुस्तकाचं लेखक कोण आहे? A Lawrence, B Curzon, C Churchill की D Lytton. The Problems of The Problems of the for the East हे कर्जन यांचं पुस्तक आहे. लॉर्ड कर्जन याचं हे काय आहे? बुक आहे. नेक्स्ट आहे, भारताचे सर्वात जास्त काळ व्हॉइसराय कोण होते? सर्वाधिक काळ, ठीक आहे. A Lord Curzon, B Lord Dufferin, C Lord Hardinge की लॉर्ड मेयो. मोठा टाइम पिरियड कोणाचा व्हॉइसराय म्हणून? यापैकी हे चार ऑप्शन आपल्याला दिले आहे आणि या चार ऑप्शनमधून अशी कोणती पर्सनॅलिटी आपल्याला दिसून येतं ज्यांनी सर्वाधिक टाइम पिरियडमध्ये व्हॉइसराय म्हणून काम केलेलं आहे? सो ऑब्व्हियसली हे लॉर्ड कर्झन आहे, यांचा मोठा टाइम पिरियड आपल्याला पाहायला मिळतं. नेक्स्ट प्रश्न आहे, मिशन वगळणे आणि कमिशन ही 7 वर्षाची राजवट कोणाशी संबंधित आहे? Lord Dalhousie, Lord Curzon, Lord Lytton की लॉर्ड मेयो? सो हे संबंधित आहे लॉर्ड कर्झनशी. नेक्स्ट आहे, खालीलपैकी कोणत्या गव्हर्नर जनरल बद्दल असं म्हटलं जातं की तो एक मोटार चालक आहे जो आपला सर्व वेळ मशीनचे वेगवेगळे भाग पॉलिश करण्यात घालवतो, परंतु गाडी चालवत नाही, कारण त्याला कुठे जायचे आहे हेच माहीत नाही? ए लॉर्ड लिटन संबंधित हा स्टेटमेंट आहे, बी लॉर्ड डलहौसी संबंधित आहे, सी लॉर्ड कर्झन कॅनिंग संबंधित आहे की लॉर्ड कर्झन संबंधित हा पर्टिक्युलर स्टेटमेंट आहे? सो ऑब्व्हियसली कर्झन संबंधित हा काय आहे? पर्टिक्युलर स्टेटमेंट आहे. नेक्स्ट आहे, भारतातील कर्झनच्या प्रशासनाची तुलना औरंगजेबाच्या प्रशासनाशी कोणी केली आहे? A Lokmanya Tilak, B G K Gokhale, C Annie Besant की डी दादाभाई नौरोजी. सो ऑब्व्हियसली हे कोण आहे? गोखले आहे, जी के गोखले आहे, ज्यांनी कर्झनच्या प्रशासन टाइम पिरियडची तुलना औरंगजेबाशी केलेली आहे. नेक्स्ट, कोणत्या व्हॉइसरायला भारतीय राष्ट्रवादाचे उत्प्रेरक म्हणून संबोधित करतात? A Lord Dalhousie, B Lord Canning, C Lord Minto की D Lord Curzon. So obviously हे कोण आहे? हा लॉर्ड कर्झन आहे, उत्प्रेरक यांना म्हटलं जातं. नेक्स्ट, 1905च्या नागरी प्रशासनाच्या संदर्भात कोणतं विधान हे योग्य आहे, खरं आहे? लॉर्ड कर्झनने प्रांतीय सीमांची पुनर्रचना करण्याचा निर्णय घेतला. 2 आहे, पूर्व बंगाल आणि असम नावाचा एक नवीन प्रांत तयार करण्यात आला. कोणतं स्टेटमेंट योग्य आहे? फक्त एक. बी आहे 1 आणि 2 दोनही, सी आहे फक्त 2 की डी 1 आणि 2 दोनही. सो दोनही स्टेटमेंट इथे योग्य आहे.
है ना, प्रांतीय सीमांचं पुनर्रचना करण्याचं त्यांनी निर्णय घेतलेलं. सोबतच पूर्व बंगाल आणि असम म्हणून एक नवीन स्टेट एस्टॅब्लिश व्हावं असं सुद्धा आपण लॉर्ड कर्झनच्या टाइम पिरियडमध्ये बघतो. नेक्स्ट आहे, असमला स्वतंत्र प्रांत बनवण्यात आलं. कधी? 1919 मॉन्टेगो चेम्सफोर्ड सुधारणा कायद्याद्वारे. मिंटोनचे 1905-6 नवीन सुधारणा प्रस्ताव जाहीर केलं. 1911 बंगालची फाळणी जेव्हा रद्द करण्यात आली की 1905 कर्जनची बंगालची फाळणी जेव्हा रद्द केली. सो ऑब्व्हियसली 1905 मध्ये कर्जनने बंगालची फाळणी जेव्हा रद्द केली. बंगाल फाळणीची घोषणा करण्यात आली कधी? 19 जुलै 1905. बी आहे 15 ऑगस्ट 1905, सी 16 ऑक्टोबर 1905 की डी 7 ऑगस्ट 1905. सो बंगालची फाळणीची घोषणा झाली जुलै 1905ला, त्यामुळे इथे योग्य उत्तर ए आहे. फाळणी कधी झाली? आता हे तर घोषणा झाली बोललो आपण, तर फाळणी कधी झाली? ए 15 नोव्हेंबर 1905, बी 15 सप्टेंबर 1905, सी 16 ऑक्टोबर 1905 की डी 15 ऑगस्ट 1905. सो ऑब्व्हियसली 16 ऑक्टोबर 1905ला जी आहे फाळणी झाली. समोरचा प्रश्न आहे, बंगालची फाळणी प्रामुख्याने यासाठी करण्यात आली. काय कारण होतं बंगालच्या फाळणीमागे? हिंदू आणि मुसलमानांमध्ये फूट पाडणे, ऑप्शन बी प्रशासकीय सोयीसाठी, सी बंगाली राष्ट्रवादांच्या वाढीस कमकुवत करणे की बंगालच्या विकासासाठी फाळणी केलेली. सो ऑब्व्हियसली बंगाली राष्ट्रवादाच्या वाढीला कमकुवत करण्याचा प्रयत्न होतो है ना. प्रशासकीय सोयीसाठी असं कारण जरी दिलं असलं पण आपण बघतो हिंदू मुसलमानात फूट पाडणे आणि राष्ट्रवादाची जी तीव्रतेची भावना आहे ती सुद्धा कमी करणे. नेक्स्ट आहे, स्वदेशी चळवळ सुरू होण्याचं कारण काय होतं? लॉर्ड कर्झन यांची बंगालची फाळणी. लॉर्ड कर्झन यांनी बंगालची फाळणी केली. बी लोकमान्य टिळकांना 18 महिन्यांचं सक्त मजुरीची शिक्षा झाली. सी लाला लाजपत राय आणि अजित सिंग यांना अटक, हद्दपारी आणि पंजाब वसाहतीकरण विधेयक मंजूर केले. की चाफेकर बंधूंना मृत्यूदंडाची शिक्षा दिली. स्वदेशी मुवमेंट का बरं सुरू झालेली आहे? कारण लॉर्ड कर्झन काय करतं? बंगालची फाळणी करतं शिमल्यावरून, ठीक आहे, घोषणा करतं. सो याच्या विरोध करण्यासाठी जे आहे ना स्वदेशी चळवळ सुरू झाली.
सो बंगालच्या फाळणीच्या वेळी बंगालचे लेफ्टनंट गव्हर्नर होते A Andrews Fraser, H S Risley, Baldrick Keddie, A D Arundale. So obviously हे कोण होते? हा फ्रेझर होते है ना, हा लेफ्टनंट गव्हर्नर होते फ्रेझर. सो अशा प्रकारे मित्रांनो आजच्या पर्टिक्युलर सेशनमध्ये आपण टॉप 13 क्वेश्चन्स येणाऱ्या परीक्षेसाठी डिस्कशन केलेले आहे. हे सगळेच प्रश्न आपल्या परीक्षेसाठी खूप महत्त्वाचं ठरणार आहे. सोबतच महाराष्ट्र सेट परीक्षा टार्गेट करीत आहात तर पेपर 2 हिस्ट्रीच्या कोर्सला जॉईन करण्यासाठी ऑफिशियल नंबर्स आपल्याला स्क्रीनवर दिलेले आहे. या नंबरवर आपण कॉन्टॅक्ट करा आणि कोर्सला जॉईन करून घ्या. अशाच प्रकारे व्हिडिओ लेक्चर बघत राहा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन आहात तर चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you so much.